हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण उपवासासाठी स्पेशल अशी साबुदाण्याची खीर पाहणार आहोत. पण त्या अगोदर जे नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे 1 वाटी भिजवलेला Sabudana, साखर 1 वाटी, विलायची पावडर, पिस्त्याचे काप, 2 वाट्या दूध आणि तूप घेतलेलं आहे. आता इथे एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि यामध्ये Sabudana आता थोडासा परतून घेणार आहे. तुपामुळे Sabudana चिकटणार नाही आणि टेस्टसुद्धा आपल्या खिरीला खूपच छान येणार आहे. आता थोडा वेळ Sabudana परतल्यानंतर यामध्ये दूध घालणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी 2 चमचे साखर घातलेली आहे, तुम्ही तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आणि पुन्हा एकदा मिक्स करून यामध्ये पाव चमचा विलायची पावडर घालणार आहे आणि 5 ते 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. उपवासासाठी खूपच हेल्दी असा हा खिरीचा प्रकार आहे. तेच तेच आपल्याला Sabudana खिचडी किंवा वडे खाऊन कंटाळा आलेला असतो, त्यामुळे या प्रकारे जर खीर केली तर ती नक्कीच खूपच टेस्टी होते आणि हेल्दीसुद्धा. पिस्ताचे काप ठेवून सर्व केलेले आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.